Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Sambhajinagar महामार्गावर घडली हृदयद्रावक घटना. घडलेल्या घटनेत 5 महिन्याच्या गरोदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू. जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर आज दुपारच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जान्हवी संग्राम मोरे, वय 23 वर्ष, राहणार बोहर्डी, तालुका भुसावल ही नवविवाहित महिला आपल्या पतीसोबत माहेरी नातेवाईकांची भेट घेऊन मोटार कारने छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या घरी जात असताना जामनेर तालुक्यातील वाकोद गावाजवळ महामार्गावर त्यांच्या मोटार कारचे टायर फुटल्याने त्यांची कार अनियंत्रित होऊन महामार्गावरील डिव्हायडरला धडकल्याने मोटार कारने पेट घेतला. घटनेचे गांभीर्य लक्षात येताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन गाडीत प्रवास करत असलेल्या पती पत्नीला वाचविण्याकरिता शर्थीचे प्रयत्न करून पतीला वाचविण्यात ग्रामस्थांना यश आले. मात्र गाडीला लागलेल्या भीषण आगीत पती होरपळल्याने त्यांना औषधोपचाराकरिता तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. गाडीला लागलेल्या भीषण आगीमुळे ग्रामस्थही गाडीत असलेल्या महिलेला वाचविण्याकरिता हतबल झाल्याचे दिसून आले. गाडीला लागलेल्या भीषण आगीमुळे त्या महिलेला वाचविणे शक्य नसल्याने त्या 5 महिन्याच्या गरोदर महिलेचा भीषण आगीमध्ये होरपळून जागीच मृत्यू झाल्याची थरकाप उडवणारी घटना महामार्गावर घडली असून घडलेल्या घटनेचा तपास पोलीस करीत आहे. प्रतिनिधी Balu Wagh, ABN News Live Marathi.